पुरणपोळीचे ग नैवेद्य तुझला, मुखी तांबूल देतो तुझला. तर आज बघूया आपण हे सगळे इंग्रेडियंट्समधून आपण बनवणार आहोत तांबूल, जो देवीचा फेवरेट आहे. नवरात्रामध्ये अतिशय उत्साहात हे सगळे इंग्रेडियंट्स वापरून आपण तांबूल बनवत असतो. या ठिकाणी विड्याचे पान घेतले आहेत आणि बऱ्याचशा चेरी, सोप, सुपारी, लवंग, विलायची, कात, चुना ह्या सगळ्या वस्तू घेतल्या आहेत. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी टाकला आहे गुलकंद. तर बघा, अशा प्रकारे मी या पानांचे देठ काढून घेतले आहेत. त्यानंतर आपण या ठिकाणी चुना याला लावत आहोत. नवरात्रामध्ये अतिशय आवश्यक असणारा पानाचा विडा आपण या ठिकाणी बनवत आहोत. त्यानंतर मी कात टाकून घेते आहे. नंतर हा चमनबहार असतो, अतिशय मस्त सुगंध येतो याचा आणि पाण्याला टेस्ट पण येते, त्यामुळे तो पण आपण टाकून घेणार आहोत. आणि पाण्याला फोल्ड करून आपण व्यवस्थित असं कैचीच्या सहाय्याने कापून घेणार आहोत. म्हणजे काय होईल की व्यवस्थित बारीक होईल. सरळ जर पानं टाकून दिली तर व्यवस्थित बारीक होत नाही. विड्याचे पान खाऊन आपण आपल्या शरीरातील कॅल्शियम वाढवू शकतो. ते आपल्या शरीरातील कॅल्शियम वाढवण्यासाठी खूप मदत करते. आहोत. नंतर आपण यामध्ये जे आपण सगळे इंग्रेडियंट्स घेतले आहेत ते पण टाकून घेणार आहोत. त्यामध्ये सोप, चेरी, खारकीची जी चेरी असते ती टाकून घेणार आहोत. त्यानंतर सुपारी कोणी खात नाही, पण एक दोन तुकडे तरी पण टाकून घेतले. नंतर सोप टाकली. नंतर ल लवंगीमुळे तिखट होईल म्हणून मी दोन चारच लवंगा या ठिकाणी टाकल्या. विलायची भरपूर आपण टाकू शकतो. त्यानंतर त्यानंतर खारकेची चेरी आणि ही आहे पपईची चेरी, जी सहज मार्केटमध्ये अवेलेबल असते. त्यानंतर ह्या आपण व्यवस्थित असं बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर थोडी थोडी चेरी यामध्ये राहिली आहे, त्यासाठी मी ती परत बारीक करून घेणार आहे. तर बघा, अशा प्रकारे हा गुलकंद आहे जो गुलाबाच्या पान पाकळ्यांपासून मी घरीच बनवला आहे. त्यानंतर हे सगळं बारीक करून घेतलं की आपण एका छानपैकी बाउलमध्ये काढून घेणार आहोत. वरून टाकण्यासाठी एक अर्ध पानमीठ काढून ठेवलं होतं साईडला, ते पण बारीक आपण कापून घेणार आहोत आणि वरून आपण चेरी टाकून घेणार आहोत. बघा कसं सुंदर असं तांबूल या ठिकाणी तयार आहे. तर देवीचा तांबुलाचा प्रसाद या ठिकाणी आज तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि वरून आपण थोडीशी सोप पण टाकून घेऊ. आणि हे बघा, असा देवीला आवडणारा अतिशय सुंदर आणि टेस्टी असा तांबूल तयार आहे. अशा प्रकारचा अगदी साध्या सोप्या सरळ पद्धतीने तांबूल तुम्ही नक्की ट्राय करा. Happy Navratri. Thank you.